नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वाचा सुधारित शासन निर्णय स्पष्ट करत आहे. तर चला पाहूया शासन निर्णय. महाराष्ट्र शासन शासन निर्णय GR सुधारित शासन निर्णय. कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिल वेतन अनुदान वितरण करणेबाबत महत्वपूर्ण शासन निर्णय GR 29 March 2024 रोजी निर्गमित झाला असून बातमीचे टायटल आहे कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिलचे वेतन अनुदान करणेबाबत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित GR 29/3/2024. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत असताना पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिलचे वेतन वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून 29 मार्च 2024 रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 19 जानेवारी 2023च्या निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील मान्यताप्राप्त प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना निर्णयातील नमूद अटी व शर्तीस अधीन राहून जवळजवळ 58 10 कोटी 16 दशलक्ष 84,410 इतके रुपये निधी वेतनोत्तर अनुदान म्हणून मुक्त करण्यास सदर शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की 100% वेतनोत्तर अनुदान वेतन घेणाऱ्या शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या वेतनानुसार दिनांक 1 एप्रिल 2008 पासून देय असणारे पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन अनुदान गोठून त्या अनुषंगाने 5% वेतनोत्तर अनुदान देय होणार आहे. बालकाच्या मोफत सक्ती तसेच सक्तीच्या शिक्षण हक्काच्या अधिनियम 2009 नुसार माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 30 मार्च 2023 पर्यंत भौतिक सुविधा व इतर बाबीची पूर्तता करणाऱ्या शाळांना गुणवत्तेनुसार सर्वात जास्त पटसंख्या असणाऱ्या व प्रत्यक्ष सुरू असणाऱ्या शाळांना प्राधान्य देऊन वेतनोत्तर अनुदान वितरित करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच अंशतः आणि पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमानानुसार रिक्त झालेल्या पदाच्या प्रमाणात शिपायाचा भत्ता अदा करण्यासाठी वेतनोत्तर अनुदान वितरित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर वेतनोत्तर अनुदान आयुक्त शिक्षण संचालय महाराष्ट्र पुणे यांच्या अधीनस्थ सुपूर्द करण्यात येत आहे आणि वेतनोत्तर अनुदानाचे वाटप शासनाच्या नियमानुसार वेळोवेळी शासनाने ठरवलेल्या शासन निर्णय जे निर्गमित करण्यात आलेले आहेत त्या आदेशाच्या सर्व अटी व शर्तीच्या अधीनतेने वाटप करण्याचे निर्देश देण्यात आले असून या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे आणि शालेय शिक्षण विभागाच्या 29 मार्च 2024 रोजीचा हा शासन निर्णय महत्वपूर्ण आहे. शाळांना आता वेतनोत्तर अनुदान मिळणार आहे आणि ते वेतनोत्तर अनुदान मिळण्याच्या संदर्भातला हा शासन निर्णय येथे मी स्पष्टपणे दाखवलेला आहे, आपण पाहू शकता. हा अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय असल्यामुळे याचे स्पष्टीकरण Active Education YouTube चॅनलमध्ये चॅनल तर्फे करण्यात आले आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.